नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 18 जुलै 2025. मित्रांनो, आज राज्याच्या काही भागात मोठ्या मुसळधार स्वरूपाचा पाऊस सुरू होणार आहे, तर काही भागात ढगाळ वातावरण असणार आहे. मात्र काही भागात तापमानात देखील वाढ असणार आहे. तर जाणून घेऊया आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आज मराठवाड्याच्या काही भागात जसे की नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात दुपारनंतर मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर, जालना, सिल्लोड, वैजापूर या परिसरात संपूर्ण ढगाळ वातावरण राहील. तसेच मध्य महाराष्ट्रात सांगली, सातारा, कोल्हापूर, विटा, कराड, जत, सोलापूर, पंढरपूर या आसपासच्या भागात आज आपल्याला दुपारनंतर व रात्री दरम्यान मोठ्या जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र पुणे, सासवड, सातारा, बारामती, दौंड, अहिल्यानगर या भागात आपल्याला ढगाळ वातावरणाचा हलक्या स्वरूपाचा पाऊस यातील काही भागात झालेला पाहायला मिळेल. त्यासोबत कोकणात पाहिले असता यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्वाचे आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, सिन्नर, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला काही भागात तापमान पाहायला मिळेल, तर काही भागात ढगाळ वातावरणासह यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात अकोला, अमरावती, मूर्तिजापूर, नागपूर, बुलढाणा, खामगाव, वर्धा, यवतमाळ, वाशिम या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मात्र गोंदिया, गडचिरोली, भंडारा आणि चंद्रपूर व इतर आसपासच्या परिसरात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीत पाहायचं झालं तर 21 जुलै पासून राज्यात पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढणार आहे. नंतर सलग हा पाऊस 28, 29, 30 या तारखेपर्यंत राहणार आहे आणि हा पाऊस मुसळधार स्वरूपाचा देखील राहणार आहे. तर मित्रांनो, ही होती आजची हवामानाबद्दल छोटीशी अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या भागाचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंट बॉक्समध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. धन्यवाद.